भारत जगाला प्रतिभा आणि तंत्रज्ञान पुरवतो, मात्र याउलट पाकिस्तान जगात दहशतवाद पसरवतो. भारत जगांतर्गत व्यापार मार्ग तयार करतो, तर पाकिस्तान दहशतवादाचे मार्ग तयार करतो. भारत चंद्रयान आणि इतर उपग्रह प्रक्षेपित करतो, तर पाकिस्तान आपल्या भूमीवरून इतर देशांमध्ये दहशतवादी पाठवतो, अशी परखड टीका शिवसेना खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी आंतरराष्ट्रीय मंचावरून पाकिस्तानला लक्ष्य करत पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणला आहे. गेल्या अनेक दशकांपासून भारताने दहशतवादी हल्ले सहन केले आहेत. मात्र आता भारत दहशतवाद सहन करणार नाही. प्रत्येक दहशतवादी कारवाईला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, असा इशारा देखील खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी पाकिस्तानला दिला आहे. युएईच्या यशस्वी दौऱ्यानंतर खासदार डॉ.श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने नुकताच काँगो लोकशाही प्रजासत्ताक देशाचा दौरा केलाय. यावेळी त्यांनी काँगो प्रजासत्ताकाच्या नेत्यांसोबतच उच्चस्तरीय बैठका देखील पार पाडल्यात. काँगो प्रजासत्ताक दौऱ्यात राजकीय नेतृत्वासोबतच अनेक उच्चस्तरीय बैठकांना उपस्थिती लाभली. यावेळी त्यांनी उपपंतप्रधान व परिवहन मंत्री थेरेस कायिक्वांबा वागनर, परराष्ट्र आंतरराष्ट्रीय सहकार्य मंत्री व्हायटल कामेरे, फ्लॉ एनक्लिंगी, लोकसभेचे अध्यक्ष जॉ मिशेल समा लुकोंदो क्वेंगे, सिनेट अध्यक्ष यांच्यासमवेत पहिल्या दिवशी बैठका पार पडल्या. या बैठकीदरम्यान काँगो प्रजासत्ताकाच्या नेत्यांनी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या कुटुंबाप्रती शोक व्यक्त केला. त्यांनी त्यांनी या दहशतवादी कृत्यांचा तीव्र निषेध करत कोणत्याही परिस्थितीत अशा हिंसाचाराचं समर्थन करता येणार नाही, हे स्पष्ट केलंय. त्यांनी दहशतवादाच्या जागतिक संकटाविरोधात लढण्याची कटिबद्धता व्यक्त केली आणि भारतासोबत सहकार्य करण्याची तयारी दर्शवली.